वीरशैव लिंगायत समाज, अन्नपुर्णा महीला भजनी मंडळ, एकता ग्रुप लिंगायत समाज यांच्या संयुक्त विद्यमानाने मंगलमय वातावरणात कोरेगावमध्ये श्री मनमय स्वामीची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी समाजाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, ज्येष्ठ मार्गदर्शक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी महिलांनी मनमय स्वामीच्या जयंतीनिमित्त पाळणासुद्धा गायलेला आहे व पाहुयात व्हिडिओ विस्तृतपणे. माणदेश न्यूजसाठी कोरेगाव तालुका प्रतिनिधी पत्रकार सुनील उर्फ दादा वाकडे, माणदेश न्यूज, कोरेगाव.
दत्त घ्या म्हणा, शंकर घ्या म्हणा.
सारखं नसतं बघायचं, उचल बाळ मग.
अधर्म वाढला अपार, कलयुगी साचार, म्हणून अवतरले कुमार, मन मन योगीश्वर, बाळा जो जो रे. कपिला धारेच्या डोंगरी, शिवगंगेच्या तीरी, तप आरंभिले निर्धारी, कपिलेश्वरापदी, बाळा जो जो रे. सद्गुरु.
सत्वरी ग्रंथ रचना करी.